पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागाला वरदान ठरलेली वांबोरी चारीला गेल्या अनेक दिवसापासून पाणी चालू असूनही वांबोरी चारीचे पाणी पाथर्डी तालुक्याच्या दुष्काळी पश्चिम भागाला मिळत नसल्याने वांबोरी चारी या भागासाठी शाप ठरत आहे. पाथर्डी तालुक्याच्या दुष्काळी पश्चिम भागाला पाणी मिळावे म्हणून ही योजना अंमलात आणली. यावर्षी वांबोरी चारीला गेल्या दिवसांपासून पाणी चालू आहे, मात्र या योजनेचे पाणी महिनाभरात पांढरी पुलाच्या पुढे आलेच नाही. पाथर्डी तालुक्याच्या हक्काचे पाणी इतरत्र वापरले जात आहे. या भागातील पाझर तलाव कोरडे असताना या योजनेचे पाणी कोणाला दिले जात आहे, असा संतप्त सवाल या भागातील शेतकऱ्यांमधून विचारला जातोय. या भागात पाऊसच कमी झाल्याने पिण्याच्या पाण्याच्या टंचाईबरोबरच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही या भागातील शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. या भागात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या 3 दिवसात वांबोरी चारीचे पाणी या भागातील तलावात न आल्यास करंजी, तिसगाव, भोसे, सातवड, कौडगाव, घाटशिरससह अनेक गावातील लाभधारक शेतकरी मंगळवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी करंजी बसस्थानकावर रस्ता रोको आंदोलन करतील, असा इशारा या गावच्या ग्रामपंचायतच्या पत्राद्वारे दिला आहे.